नमस्कार, मी manik kaulgud. माझी morpis ही कविता मी आता सादर करते. एक morpis असावं डोळ्यात, एक morpis असावं डोळ्यात, स्वप्नरंगी स्वप्नात फिरवणारं, स्वप्नरंगीत स्वप्नात फिरवणारं, चंद्राच्या गाडीत झुलवणारं, मेघांच्या धुलईत हरवणारं, एक morpis असावं डोळ्यात. एक morpis असावं हातात, एक morpis असावं हातात, गालावरून हळूवार फिरवताना आठवांच्या गावी घेऊन जाणारं, गालावरून हळूवार फिरवताना आठवांच्या गावी घेऊन जाणारं, बकुळगंधात गंधावलेलं, बकुळगंधात गंधावलेलं, एक morpis असावं हातात. एक morpis असावं हृदयात, एक morpis असावं हृदयात, वेदनांना हळूवार फुंकर घालणारं, वेदनांना हळूवार फुंकर घालणारं, विमोहातून अलगद सावरणारं, विमोहातून अलगद सावरणारं, कातरवेळी चंद्र दाखवणारं, कातरवेळी चंद्र दाखवणारं, एक morpis असावं हृदयात. एक morpis असावं मनात, एक morpis असावं मनात, शुभंकराचं वारं खेळवणारं, शुभंकराचं वारं खेळवणारं, मनगाभ्यात प्रेमधून पेरणारं, मनगाभ्यात प्रेमधून पेरणारं, अनाहत नाद ठिपकवणारं, अनाहत नाद ठिपकवणारं, एक morpis असावं मनात, एक morpis असावं मनात. धन्यवाद.